पण यांच्या अंगात ही कला असल्यामुळे यांना त्या कलेला थांबू नाही दिलं. त्यांनी जरी विरोध केला तरी पण हे चोरून लपून तमाशात येण्याचा प्रयत्न केला आणि ते आले, त्यांनी त्यांची जिद्द पूर्ण केली. आल्यानंतर ते जोमाने इतके जोमाचा कलावंत झाला या बोरवेल्ल्यामध्ये, मुळशीमध्ये, या तीन तालुक्यात आणि महाराष्ट्रातसुद्धा. माझ्या अंगावर आता इशारा येतो, म्हणजे त्यांच्याबद्दल अभिमान. मी माझ्या वडिलाप्रमाणे, हे दोन व्यक्ती म्हणजे वडिलाप्रमाणे वागतो मी. माझ्या बोटाजवळ मला हे शिकवलं यांनी, त्याच पद्धतीने यांचे वडील. पण ही कला जोपासण्याचं काम म्हणजे दादासारखं आज महाराष्ट्रात तेवढ्या ताकदीचा कलावंत नाही, तेवढ्या ताकदीचा ढोलकीवाला नाही. ही दोन्ही माणसांनी इतके ताकदीने कामं केली. जर पांडुरंग मुळ्याच्या स्टेजवरून तो जर खाली आला गणगवळून वाजवून, अशी धोतर सोडून आमच्या समोर असं जागेवर पिळले ते, हे आमच्या डोळ्याने पाहिले. ही कष्टाची वेदना आहेत ना, त्यांनी जे कष्ट केलेले आहे ना, त्याला आता उभं राहता येत नाही, त्याची हाडं दुखतात, त्यांचे आता सगळे दाताचं हे झालं. पण दादानी छत्रपती शिवाजी महाराजांची जर भूमिका केली त्या पांडुरंग मुळ्याच्या तमाशानंतर माधवराव गायकवाड गेल्यानंतर रायगडची राणी वगनाट्य चालू असताना संभाजी डोणेकर म्हणजे आमचा गुरुच होता तो आम्हा या सर्वांना.
हं, हं. हं. हं.
त्यांनी आम्हाला त्या जोमाने त्या पांडुरंग मुळ्याच्या तमाशामध्ये तयार केलं. पांडुरंग मुळ्याच्या तमाशात त्यानंतर संभाजी डोणेकरांनी ते म्हणले ना की महादेवराव गायकवाड गेला ना, गेला तरी मी असा माणूस तयार करणार.
हं.
आणि मग मला संभाजीची भूमिका दिली. मला असा थरकाप सुटला, एवढ्या मोठ्या माणसाचं काम मी स्टेजवर कसा करू? ही दोन्ही व्यक्ती समोर आहेत, ह्यांनी उकार हे पाठीमागून सपोर्ट करणार, मेलाच तरी छाट बरे, पण तू कामच केलं पाहिजे म्हणायचे.
चुकून दे.
त्या दिवशी पहिलं काम केलं.
केलं
काय सांगू सर तुम्हाला, हे शिवाजी, मी संभाजी, अक्का तमाशाचे मालकच आम्ही हो,
दोघांनी, शिवाजी आणि संभाजी.
हो.
तमाशाचे मालकच आम्ही. 10-10, 20-20 मिनटं सर अशा स्टेजवर टाळ्या पडायच्या संभाजीच्या भूमिकेला.
तमाशे चंद्रकांत महाडिक असे गाडे उभे करून आमचं गणगणून ऐकायचे.
काय असे मोठे मोठे सगळे तमाशे फुला मालकांच्या, चंद्रकांतच्या, पांडुरमुळे, त्याच्यानंतर दत्ता महाडिक पुणेकरांच्या तमाशाकडे आम्हाला संभाजी डोणेकर, जगन्नाथ शिगवेकर यांनी मंडळींनी नेलं.
अमोल तांबे, विठाबाई,
आमचा करार केला तिथं, करार झाला आणि करार करून आम्ही खाली येणार, पैसे घ्यायचे होते ठरलेले पैसे.
हं.
तेवढ्यात पांडुरंग मुळेची गाडी तिथं, ताते मॅनेजर होते, विश्वासराव ताते.
माझी माणसं सोडणार नाही मी.
हां, हां, हां.
ही माणसं त्यांचा तमाशा आहे म्हणला, तू कुणाला विचारून करार केला, काय दिलं असेल ते आताच्या आता तुझे पैसे परत घेईन. ही माणसं मला हवी आहेत, माझ्या तमाशात पाहिजेत, आत्ताच्या आता यांना माझ्या गाडीत बसवायचं. आम्ही तो कॅन्सल केला करार आणि त्या तमाशातून परत आलो. एवढं जिद्दीचा शिवाजीचं भूमिका केल्यानंतर आजचा शिवाजी होणे नाही आता महाराष्ट्रामध्ये.
नाही.
काळूराम मास्तरसारखा शिवाजी, वस्तादसारखी क्लासिकल ढोलकी वाजवतील ना भरपूर आहे, टेक्निकलमध्ये प्रगती करणारे, हुशार असणारे भरपूर ढोलकीवाले आहेत. पण आज वस्ताद काळूराम ढोलकीवाला त्यांनी जर वेळवंडकर यांच्यासारखी ढोलकी आज महाराष्ट्रात तमाशात लोपली ती ढोलकी आता आता परत पाहायला मिळणार नाही ही ढोलकी.
तेवढाच अभिमान आहे आपल्याला. आता यांच्या विरुद्ध यांनी नंतर भरपूर वाताहत झाली सर, आमच्या तमाशाची भरपूर वाताहत झाली. त्या पार तमाशात गेल्यानंतर मी होऊन यांना ऐकलं, नाही नाही दादा, आपल्या जेव्हा यांचे तमाशे चालतात, आपण तमाशा करायचा. मला हा म्हणायचा, जगन तू ऐक, अरे आम्ही सगळं करून बसलोय, कशाला नादाला लागतोयस, नको हे नाद आपल्याला, बस झाले, आपण करतोय,
हं.
मी दुसरीकडे नोकरी करीत होतो ना,
लोकांचे 4 रुपये कमवतोय ना. हा
हं.
तर मी काय म्हणत होतो, म्हणलं आहे ना 4 रुपये मिळतात आपलं पोराबाळाला, घरप्रपंच भागतोय, तेवढ्यावर असू द्या, चालू द्या, मिळवा आणखी बघू म्हणले 4 दिवस.
हा
आपण ज्या वेळेला आमची कमकुवतपणा होईल त्या टायमाला आपण निदान 4 वर्ष तरी स्वतःचं करू मी म्हणत.
बघता येईल, करू, मरता व्हायचं काहीतरी हलवं म्हणले. पण मी काय ऐकलोच नाही यांचं.
हा, पण ह्यांनी ही मंडळी काय ऐकणार.
नाही नाही, आपल्याला आत्ताच तमाशा करायचा. आणि मग पांडुरंगमुळ्याच्या तमाशातनं निघालो आम्ही. पांडुरंगमुळ्याच्या तमाशातनं निघाले की ही गोष्ट मालती इनामदारला कळली. म्हणजे असं असं होतं ह्या ग्रुपचं.
हं.
परत आम्ही ते डोणेकर मामा, आम्ही नाही नाही तुम्ही इकडंच करार केला पाहिजे. तिथं आम्ही सगळे बरोबर 7 वर्ष काढली.
हं.
तिथं बी अख्खा तमाशा म्हणजे काय, सगळे पांडुरंगमुळ्याच्या सुपाऱ्या मालती इनामदारला हाऊसफुल बोर्ड नारायणगावमध्ये रीग लागली तमाशाला. आणि हे बोलतोय वेळवणकर पाहिजे, ते वेळवणकर पाहिजे. मग असं करता करता आम्ही तो तमाशा बंद केला मालती इनामदारचा. परत तिकडे येऊन शनी गावात तमाशा केला, तंबू केला, स्टेज केला, गाड्या आणल्या, स्टेज आणला, भरपूर जेवढं काय करायचं तेवढं कळलं. मग त्यामध्ये आता यांचे मोठे बंधू गेले ॲक्सिडेंटमध्ये, गणभाऊ वेळवणकर गेले, त्यांचे ते तुकाराम म्हणून कलाकार होता, मोठा भाऊ होता आमच्या याचा तो, आम्ही, त्याच्यानंतर मंगल होती माझी मंडळी, हौसा होती, आम्ही सगळेजण एवढे जण असताना मग आम्ही तमाशा चालू केला.
हं. हं. हं.
तमाशा जोरात चालायचा, पण आपण आर्थिक बाबतीमध्ये कमी पडतो आणि आपल्या ओळखीचं कोणी नसल्यामुळं पैसा या धंद्याला कुठं येऊ कार्यक्रमात कुठं घीच नाही.
बोट शिकायला आला ना आमच्या गणगळून म्हणली, सांगली येऊ द्या, सातारा येऊ द्या, कोणी येऊ द्या, गणगळून म्हणली की आमची येळवण करायची.
बघायला यायची लोक, लाईन लागायची लोकांची, सोपाऱ्यांना वाट्याला यायची नाही इतकं आहे.
अजून जरी उभं राहिलो ना तर आमच्या केस नाही, पण बोट काहीच नाही.
हां, तेवढेच तेवढेच. आणि मग तो तमाशा केला. त्याच्यानंतर मग ह्या एकामेकाच्या लावादुया व्हायला लागल्या, भाऊबंदकी त्याच्यानंतर मग पेटत गेली.
आम्ही तेवढा ताल डोक्यामध्ये.
ह्यांचं मत वेगळं गेलं, त्यांचं मत वेगळं गेलं, माझं मत वेगळं गेलं, मी माझं झालो, हे यांचे झाले, ते ते त्यांचे झाले. करता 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 यांनी नंतर मग त्या सरांनी सोनवणे बारामतीच्या सरांनी यांना सहकार्य केलं. बबन मास्तर काळू नामू नावाचं म्हणजे तिकडे काळू वाळू चालते म्हणून त्यांनी ते काळूराम मास्तरचं काळू नामू केलं, तिकडं लावला तो तमाशा.
हं.
तो जो मराठवाड्यात गेला त्यांनी मग जे त्या मॅनेजर त्यांना भेटला, त्यांनी यांना डिझेलला माफ करून टाकलं.
हं.
आणि ते सर बिचारे त्यांनी लय भरपूर प्रेम. बघा आता त्याच्यावर इतका कोप केलेला आहे, यांच्या इतका वेळवणकराकडून त्यांना त्रास झाला आहे, त्यांचे पैसे काही गेले आले बुडले, तरी पण तो अजूनही तुम्हाला तिथपर्यंत तळमळीने सांगतोय की काळूराम वस्ताद कसा आहे, बबन मास्तर कसा आहे, नामदेव कसा वाजवतो, काळूराम वस्ताद कसा आहे, जगनकुमार काय करतो,
खरं आहे. हो.
अजून विचार करा.
हे तमाशावरचं प्रेम आहे, कलेवरचं प्रेम आहे.
हेच ही तर. आणि त्यांनी इथं ते काय म्हटलं, मी त्यांच्या चुलीपर्यंत जाऊन खातो. म्हणजे त्या माणसाने आपण, मी तर त्यांना वडीलच म्हणतो, माझ्या वडिलासारखंच आहे ते.
हो.
जसे हे दोन भाऊ मोठे, तसे त्यांनी विचारले आपल्याला भरपूर सहकार्य केलं, त्यांनी यांना सहकार्य केलं, तिकडं तमाशा काढायला पैसे दिले, ते गेले आले, बुडलं, बंद झालं. बंद झाल्यानंतर मग आता वाताहत झाले. त्याच्यानंतर मग मी परत तिकडे मालती इनामदारच्या तमाशाला, मग बोरगावकरांच्या तमाशाला, बाबूराव बोरगाव. तिकडून आल्यानंतर मी म्हटलं करायचा तमाशा. आता 2, 10, 12 म्हणजे 1911ला, 2011पासून मी सेपरेट यांच्यापासून पार्टी केली.
बाळूबाळूचं गाणं तेच आमचं गाणं,
हो.
हां, जे काळूबाळू गातात तेच गाणार.
तुरेवाल्याचं
आता ती जे काळूबाळूचे गातात ना लागवड, ती सगळी दादा.
तेच गाणं
आणि आता जुन्या म्हणीच्या बाबतीत तर काय दादाचा रेकॉर्ड आहे.
जुनं म्हणण्याचं
म्हणजे आता फक्त विनंती, कळकळीची हात जोडून विनंती शासनाला की तुम्ही आता या ठिकाणी सर आज तुम्ही सांगलीवरून तुमचा वेळात वेळ काढून आमच्यापर्यंत आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आमच्या सर्व कलावंत वेळवंडकर ग्रुपकडून मनापासून धन्यवाद सर, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि ऐका ना, पण येऊन वार्ताहर करून आज हे कलावंत तिथपर्यंत पोहोचावेत.
हां.
जुने कलावंत आहेत त्यांना महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमच्याकडून व्हावं. आणि हा पुरस्कार जो विठाबाई पुरस्कार आहे तो पुरस्कार काळूराम मास्तर आणि काळूराम ढोलकीवाले या दोन मंडळाला मिळून जरी दिला, कारण आता जनेबाला आणि आपण प्रभाताईला नाही का मागच्या तिसऱ्या वर्षी मिळालाच आहे जनेबा ढोल्या माडिकचा,
हो.
त्याला नाही ते हां
नाही, एक मिनिट, एक मिनिट, ते आपण घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ही सगळी व्यथा जी आहे ती वेळवणकर या तमाशा कलावंतांची आहे.
हां
आणि आत्तापर्यंत आपण मगाशी पासून जे काही पाहिलं की वेळवणकरांचा हा सगळा जीवन प्रवास तुम्ही सगळं ते सगळं सांगितलेलं आहे.
हां आहे ना,
हां, तर खूप या ठिकाणी शिकण्यासारखं आहे, कारण तुमचा तमाशा जो आहे तो तालासुरातला आणि आव्हानात्मक आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्ही गेला त्या त्या ठिकाणी तुम्ही खूप गाजवलेला आहे.
बरोबर, हो
अगदी सुरुवातीला पांडुरंग मुळे मांजरवाडीकर असतील किंवा मालतीताई इनामदार असतील, आणि त्यानंतर पुन्हा 2003ला तुम्ही म्हटल्याप्रमाणे की तुमचा तमाशा नवीन जो तुम्ही काढलेला होता आणि तो नंतर 2018 सालापर्यंत आणि 18 सालानंतर पुन्हा 2 तमाशापट झालेले.
हा हो
हा तुमच्या तमाशाचा इतिहास मला समजलेला आहे, मला समजलेला.
आहे ना, बरोबर.
तर खूप सुंदररित्या तुम्ही या ठिकाणी आपण चर्चा करतोय. अजूनही आपण बोलणार आहे 1-2 मिनिटामध्ये, तोपर्यंत आपण थोडं थांबूया.